नमस्कार, टेस्ट विथ सरोज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये मिळतो तसा जाळीदार मऊसूद दही वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये तीन चार वेळा पाणी घालून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, ती देखील तीन चार वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर त्यामध्ये पुरेसे पाणी घालून आपल्याला चार ते पाच तास ह्या डाळी भिजत ठेवायच्या आहेत. आता डाळ व्यवस्थित भिजून फुगलेली आहे. त्यातील पाणी काढून डाळ निथळून घ्यायची आहे. आता डाळ एका कपाने मोजून घ्यायची आहे. दोन वाटी डाळीला एक कप थंडगार पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मस्त दाटसर पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये आता एक चमचा जिरे, हिंग व चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण हाताने किंवा विस्करने फेटून घ्यायचे आहे. हे एकसारखे एकाच दिशेने फेटून घ्यायचे आहे. पूर्ण फ्लफी होईपर्यंत फेटून घेऊन नंतर पंधरा मिनिटे बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता दहीवड्यासाठी लागणारे दही बनवून घेऊया. हे घरचे दही असल्यामुळे चवीला गोड आहे, त्यामुळे दह्याचे आंबट गोड प्रमाण बघूनच मग यामध्ये साखर घालायची आहे. मी इथे एक छोटा कप साखर घालून दही एकसारखे फेटून घेत आहे. दही फेटून घेऊन हे आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. आता आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे घेतलेली आहे पुदिन्याची पाने, कोथिंबीर, तीन छोट्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि यामध्ये अगदी किंचित दोन चमचे थंड पाणी घालून हे बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण इथे हिंगाचे पाणी तयार करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये कोमट पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा मीठ, पाव चमचा हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हिंगाचे पाणी तयार करायचे आहे. आता वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. तुम्ही हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील वडे तेलात सोडू शकता. हे वडे मीडियम हीटवर तळायचे आहेत. तेल गरम असेल तर वडे अगदी लगेच तळून होतात.
आता या वड्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपण ते काढून घेणार आहोत. आता आपले सर्व वडे तळून तयार झाले आहेत. आपण जे हिंगाचे पाणी तयार करून घेतले आहे त्यामध्ये हे सर्व वडे बुडवून पंधरा मिनिटे ठेवायचे आहेत, म्हणजे वडे छान मऊसूत होतात. आता पंधरा मिनिटांनी बघू शकता आपले वडे छान मुरलेले आहेत. आता दोन्ही हातांनी अगदी हलक्या हाताने दाबून जितके शक्य असेल तितके पाणी काढून घेऊया. आता हे आपण सर्व करूया. वडे प्लेटमध्ये ठेवून घेऊ. त्यावर आपण तयार केलेले मस्त असे दाटसर गोड दही घालून घ्यायचे आहे. वडा दह्यामध्ये पूर्णपणे बुडला पाहिजे इतके दही घालून घेऊ. यावर आता चिंच गुळाची चटणी घालून घेऊ. त्यावर हिरवी पुदिन्याची चटणी घालायची आहे. वरून थोडासा चाट मसाला देखील घालायचा आहे. आणि इथे आपला थंडगार असा दही वडा बनवून तयार झाला आहे. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी यूट्यूबवर टेस्ट विथ सरोजला like करा, share करा आणि subscribe करा.